काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंधूर अंतर्गत पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिल्यानंतर देशभरात राष्ट्रप्रेमाची लाट उसळली आहे याच प्रेरणेतून मंगळवारी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात भारतीय जनता पार्टीसह विविध संघटनांच्या शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भव्य दिव्य तिरंगा रॅली उत्साहात पार पडली <laughs> जय भवानी जय शिवाजी महाराज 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 गेल्या बावीस जुलैला पहलगाममध्ये अतिरेकी हल्ला झाला होता आणि त्याच्यामध्ये सव्वीस भारतीय निष्पाप नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि सातत्याने पाकिस्तान ही पुरघोडी गेल्या अनेक वर्षापासून करत आहे परंतु जेव्हा मोदीजीचं सरकार आलं तेव्हापासून याला आळा बसला होता परंतु पाकिस्तानची ही खोड कायमची मोडायची या उद्देशाने मोदीजींना सैन्याला आदेश दिले आणि त्याप्रमाणे आपल्या आ इंडियन आर्मीने तिन्ही दलाने मोठ्या प्रमाणात पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी अटॅक केला त्याच्यामध्ये त्यांचे एअरबेस उद्ध्वस्त झाले आणि त्याच्यातून एक संदेश जगामध्ये गेला की भारतीय सैन्य आणि भारतीय भारती नागरिक आणि भारताचे प्रत्येक देशवासी हे किती मजबूत आहेत आणि अशात या सैन्य दलाचा जो सन्मान आहे तो वाढवण्यासाठी आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी मंडल स्तरावर भारतीय जनता पार्टीच्या वतीने हे आज तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते आज जो शेगाव भाजप तरफ से तिरंगा यात्रा निकली आहे हे ये दर्शाने पाकिस्तान मजबूत है पाकिस्तानी जो हमने पे वार किया था आज उसमें हम उसके दस गुना दो गुना बड़े हैं और ताकतवर है